व्यवसायामध्ये आहे, चांगल्या पद्धतीने व्यवसाय करतो. आमचे विरोधक माझ्या व्यवसायावर चांगला डोळा ठेवणे चांगली गोष्ट आहे. मी निरोप पाठवला, बोध घ्या, शिकण्यासारखं भरपूर काय आहे. पर अगर बात खानदान पे आएगी तो हम भी कुछ कहना चाहते हैं. तुमचं जे हॉस्पिटल होतं, तुमच्या उपजीविकेचं साधिक होतं, त्यात ना तुमचं कुटुंब चालायचं. मागच्या 5 वर्षापासून तुम्ही हॉस्पिटल बंद केलंय. मग आज जो काय माज चाललाय, जे काय राजकारण तुम्ही करू पाहताय, ते पैसे येता कुठून, या जनतेला उत्तर तुम्ही द्या. हरामाच्या पैशावर तुम्ही मस्ती करता, आदरणीय पवार साहेबांच्या पाठीमध्ये खंजीर खुपसता, लोकांमध्ये जातीय जातीवाद पसरवता. हा अकोला तालुका गुन्ह्या गोविंदाने नांदणारा तालुका होता, इथं तुम्ही विष पेरता. येणाऱ्या काळात मित्रांनो, हा जो काय आपला पुरोगामी अकोला तालुका आहे तो आपल्याला वाचवायचा आहे. त्यामुळे मी त्या माझ्या विरोधकाला एकच गोष्ट सांगू इच्छितो, मी शांत आहे बाबा, मला शांत राहू दे. माझ्यावर माझ्या वडिलांचे आणि आईचे चांगले संस्कार आहेत, त्यांच्या विचारानं मी काम करतोय, कुटुंबाचा वारसा पुढे घेऊन जातोय. तुझं आणि माझं भांडण व्यक्तिगत करू, परंतु हा प्रश्न आमच्या तालुक्याच्या विकासाचा आहे. आणि तू जे काही विकास या तालुक्यामध्ये करू पाहतोय, 200 कोटीचं मालक कोण झालं मला बोलायची गरज नाही मित्रांनो. किती टक्के कमिशन खातात आपल्याला काही सांगायची गरज नाहीये. अरे ज्या माणसाकडे निवडणूक लढायला पैसे नव्हते ते आज मोठे मोठे कार्यक्रम करताय. मी गमतीने मगाशी सांगितलं, खांद्यावर बसून डीजे लावून गावात जाताय. पैसा येतो कुठून याचा विचार सुद्धा या तालुक्यातील जनतेने केला पाहिजे.